समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. हजारवाडी तालुका पलूस येथील HP gas फॅक्टरीपासून तासगावकडे 1 किलोमीटर अंतरावर तासगाव भिलवडी मार्गावरील हजारवाडी येथील HP gas फॅक्टरीजवळ शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 2 वाजून 10 मिनिटांनी झालेल्या भीषण अपघातात बोरगाव तालुका तासगाव येथील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दूध वाहतूक करणारा टँकर क्रमांक MH 10 DT 3046 आणि चारचाकी फोक्सवॅगन गाडी क्रमांक MH 10 EK 8005 यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की चारचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या धडकेत अधिक आनंदा शिंदे वय 28 आणि ॲडव्होकेट ओमकार बंडोपंत हिंगमिरे वय 27 या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय 25 हा गंभीर जखमी झाला आहे. हे तिघे बोरगावहून भिलवडी स्टेशन येथे जात होते. हजारवाडी येथील HP gas फॅक्टरीजवळ गाडी ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दूध टँकरला जोरदार धडक बसली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना हजारवाडीच्या रुग्णवाहिकेतून तासगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय 27 यांची प्रकृती चिंताजनक असून तासगाव येथील खासगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातातील मृत तरुण बोरगाव गावातील असल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड यांनी अपघातस्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. या घटनेची फिर्याद संतोष विलास शेंडे यांनी भिलवडी पोलिसात दिली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू होते. घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.